जय श्रीराम. सांगण्यात आज अत्यंत वाईट वाटतंय. बकरीदचा महिना जवळ आल्यामुळे हे कसाई कुठपर्यंत पोहोचतील याचा भरोसा करता येत नाही. भोर तालुक्यातील येडरुशी गावात मोठ्या प्रमाणात देशी गोवंश आहे. हे जिहादी हरामखोर त्या ठिकाणी जाऊन शेतकऱ्यांची भासवणूक करतात आणि अगदी मोडीतोल भावामध्ये आपला देशी गोवंश कापण्यासाठी ते घेऊन जातात. परंतु त्या ठिकाणी असलेले आमचे जागृत शेतकरी सरपंच यांच्यामुळे तो गो आजचा गोवंश वाचला आहे. त्यांनी त्या कसायाला चांगला चोप देऊन हाकलून दिला आहे व तेथील स्थानिक शेतकऱ्यांना त्यांनी आवाहन केलं आहे की कोणालाही गोवंश द्यायचा असेल तर तो आम्हाला फोन करून द्यावा, तो आम्ही गोशाळेत सांभाळण्यासाठी देऊ. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांनी कुठल्याही जिहादाच्या कसायाच्या व दलालाच्या नादी न लागता आमचे स्थानिक शेतकरी आहे, मी त्यांचा नंबर खाली मेन्शन करतो, त्यांच्याशी संपर्क करा किंवा आमचा नंबर खाली मेन्शन करतो, आमच्याशी संपर्क करून आम्हाला कळवा. आमचे सहकारी ते त्या ठिकाणी येऊन ते सर्व गोवंश आम्ही योग्य त्या किमतीत विकत घेऊ व आमच्या गोशाळेत संगोपनासाठी सोडू. जय श्रीराम.